हो, ते रोज प्रेशर असतं. खरं तर आम्ही जे रोज काम करतो हास्य जत्रेत तिथनंच प्रेशर असतं ते खूप, की काहीतरी वेगळं करायला मिळेल. आणि दादाने खरंच माझ्याकडून वेगळं काम करून घेतलंय. म्हणजे जसं मी हास्य जत्रेत असतो, ज्या भाषेत बोलतो तसं अजिबातच नाही आहे फिल्ममध्ये मी. खरंच त्यामुळे वेगळं काम झालं असेल, तुम्हाला आवडेल नक्कीच. बाकी फिल्मबद्दल सगळ्यांनी सांगितले, दादाने सांगितले. आणि सगळ्यात मोठी गोष्ट स्वप्नील दादा आणि प्रार्थना यांच्यासोबत काम करायला मिळालं. बाकी सोबत आम्ही सतत काम करत असतो, त्यामुळे यांच्यासोबत करायला मिळणं हे माझ्यासाठी खूप खूप मोठं होतं आणि खूप भारी होतं. कारण यांच्याकडून जितकं शिकता येईल तेवढं कमी आहे. म्हणजे स्वप्नील दादाला मी आणि प्रथमेश आम्ही एक सतत, स्वप्नील दादा जेव्हा सीन करत असायचं तेव्हा सतत आमच्या दोघांचे तेच चालू असायचं की दादा काय करतोय, कसं करतोय, कसा कॅमेरासमोर वावरतोय, हे सतत चालू असायचं आमचं. त्यामुळे खूप शिकता आलं आणि खूप मजा आली. फिल्ममध्ये आम्ही खूप धमाल केलीच आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. 28 तारखेला बघाच तुम्ही.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.